नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या प्लास्टिकच्या पिशवीपासूनच एक झाडू बनवणार आहोत. तो म्हणजे कसा, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. बऱ्याचदा आपण या प्लास्टिकच्या ज्या पिशव्या आहेत त्या काम झालं की फेकून देतो, परंतु आज आपण याचा खूप महत्त्वाचा या ठिकाणी वापर करणार आहे. तो म्हणजे कसा, तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकता तशा प्रकारे जी प्लास्टिकची पिशवी आहे ती मी या ठिकाणी घेतलेली आहे आणि आता आपल्याला या प्लास्टिकच्या पिशवीपासून झाडू बनवायचा आहे. बऱ्याचदा आपण या प्लास्टिकच्या पिशव्या घरात आल्या की त्याचं काम झालं की फेकून देतो, परंतु आज आपण खूप महत्त्वाचा या ठिकाणी आपली पिशवीचा वापर करणार आहोत. बघू शकतात आपल्याला सेम पद आकाराच्या सेम माप घेऊन आपल्याला सेम याचे काप करून घ्यायचे आहे. ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये करत आहात सेम त्या पद्धतीने तुम्हाला याचे अशा प्र प्रकारे काप करून घ्यायचे आहे. एका पिशवीपासून आपण अतिशय सुंदर आणि खूप सुरेख असा झाडू बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्टेप बाय स्टेप जर बघितला तर तुम्हाला नक्की ही प्रोसेस व्यवस्थित समजेल. बघू शकतात अशा प्रकारे मी या पिशवीचे सेम आकाराचे काप करून घेतले आहे, तुकडे करून घेतले आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सेम आकाराचे हे पिशवीचे तुकडे या ठिकाणी करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे जे पिशवीचे तुकडे आहे हे व्यवस्थित आपल्याला एका साईजमध्ये अशा प्रकारे कट करायचे आहे. मी सुरुवातीला तुम्हाला या ठिकाणी एक ज्या एक तुकड्याचा कट करून दाखवते आहे. सेम त्या पद्धतीनेच आपल्याला सर्व जे आहे तुकडे त्याचं कट करून घ्यायचं आहे. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला एक मी इथे एक तुकडा घेतलेला आहे पिशवीचा आणि अशा प्रकारे तुम्हाला याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे. पूर्ण कडेपर्यंत काप करायचा नाही आहे, वरती सेक वरती थोडीशी जागा आपल्याला तशीच ठेवायची आहे, पूर्ण शेवटपर्यंत हे कट करायचं नाही आहे. ज्या पद्धतीने मी करत आहे सेम त्या पद्धतीने तुम्हाला अशा प्रकारे पिशवीला कट करून घ्यायचं आहे. बघू शकता आणि आपण अतिशय सोप्या पद्धतीने यापासून झाडू बनवणार आहोत. बघू शकतात अशा प्रकारे तुम्हाला ही पिशवी जी आहे त्याचे व्यवस्थित आपल्याला असे कट करून घ्यायचं आहे. आता आपण या पूर्ण बंचला एकाच वेळेस कट करून घेणार आहोत, जेणेकरून आपला वेळही वाचेल. बघू शकतात मी इथे या पिशवीला पूर्ण कट करून घेतलेला आहे. पूर्ण ज्या बंच होता त्याला पूर्ण अश पहिले सुरुवातीला मी केलं त्या पद्धतीने मी याला कट केलेला आहे. बघू शकतात. आणि आता आपण याचा झाडू बनवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला अजून एक गोष्ट लागणार आहे. बघू शकतात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला. आता बघू शकतात या ठिकाणी आपल्याला लागणार आहे एक दांडी, म्हणजे एक काठी तुम्ही घेऊ शकता, जाड बारीक तुमच्याकडे जी ही असेल ती तुम्ही घेऊ शकतात. मी इथे एक काठी घेतलेली आहे आणि आता आपल्याला हे जे कट केलेले जे पार्ट आहे ते आपल्याला या पद्धतीने असे गोल राऊंडमध्ये याला लावायचे आहे. बघू शकतात फक्त आपल्याला या का काठीला लावल्यानंतर गोल असं फिरून घ्यायचं आहे. ॲटोमॅटिकलीच ते पूर्ण छान असं झाडूसारखं शेप त्याला येत असतो. बघू शकतात ज्या पद्धतीने मी केलं सेम तशी प्रोसेस तुम्हाला करायची आहे. आणि आता हे जे सर्व जे काप बनवले होते आपण ते सर्व अशा पद्धतीने या दांडीला लावून घ्यायचे आहे. बघू शकतात अशा पद्धतीने जर तुम्ही सर्व टिप्स जर फॉलो केल्या नक्कीच तुमचा झाडू खूप सु सुंदर आणि सुरेख या ठिकाणी तयार होईल. बघू शकतात मी अतिशय सोप्या पद्धतीने हा झाडू तयार केलेला आहे. आणि हो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्र मैत्री मैत्रिणींना देखील व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील यापासून फायदा होईल. आणि बघू शकतात अतिशय सोप्या पद्धतीने आपण हा कचरा या झाडी प झाडूपासून गोळा करू शकतो. इमर्जन्सीमध्ये तुम्ही तुमच्याकडे जर झाडू नसेल तर अशा वेळेस तुम्ही नक्की ट्राय करा. खूप महत्त्वाचा या ठिकाणी आपण पिशवीचा उपयोग या ठिकाणी केलेला आहे. आणि हे जाळं काढण्यासाठी देखील भिंतीवरती वरती हात जात नसेल तर हा या पद्धतीचा झाडू देखील तुम्ही तयार करू शकतात. आणि हो, जे कोणी चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.